चंद्रपुरात आज मराठा मोर्चा निघणार आहे. मोर्चाची सुरुवात शहरालगतच्या म्हाडा कॉलनीतल्या पाणी टाकी मैदानातून होणार आहे. या ठिकाणी मोठा मंच देखील उभारण्यात आलाय. मोर्चात येणाऱ्या वाहनांसाठी वेगळी पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. या मोर्चाच्या प्रचारासाठी संपूर्ण जिल्ह्यात संपर्क अभियान राबवण्यात आलं असून चंद्रपुरात रेकॉर्ड ब्रेक गर्दी होण्याचा आयोजकांचा अंदाज आहे. चंद्रपूर पाठोपाठ आज कर्नाटकात देखील मराठा मोर्चाचं लोण पाहायला मिळणार आहे. थेट जाऊयात चंद्रपूरला. आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ आता आपल्यासोबत आहेत. रजत, आयोजकांनी असा दावा केलेला आहे की रेकॉर्ड ब्रेक अशी इथे गर्दी होईल, मात्र मगाशी तू सांगितलं होतंस त्याप्रमाणे की मोर्चाचं जे मुख्य ठिकाण आहे ते जवळपास 8 ते 9 किलोमीटर दूरवरती आहे. कशा पद्धतीने सध्या गर्दी बघायला मिळतेय?
रेश्मा, 11:30ची वेळ जी आहे ती नियोजित आहे चंद्रपूरच्या मोर्चासाठी आणि जो मोर्चाचा जो स्टार्टिंग पॉइंट आहे, जिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे, तिथून मोर्चाचा जो समारोपाचा स्थान आहे तो 9 किलोमीटरवर आहे. त्यामुळे नक्कीच गर्दी जी मोठी जमणार आहे तो एक आव्हान राहणारच आहे. मात्र लोक आतापासून जमायला सुरुवात झालेली आहे. 3 ते 3.5 लाख लोक किमान जमतील असा दावा आयोजकांकडून केला जात आहे. मात्र 9 किलोमीटरचा प्रवास लोकांना करावा लागणार आहे. त्यामुळे लोक मोर्चाच्या सुरुवातीच्या ठिकाणातून मोर्चामध्ये सहभागी होतात की मधल्या पोर्शनमधून या मोर्चामध्ये सहभागी होतात हे पाहण्यासारखं असणार आहे. मात्र आता हळूहळू जे लोक आहेत ते या ठिकाणी जमू लागलेले आहेत आणि जी गर्दी आहे ती वाढत आहे. रेश्मा.